नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो लाईव्ह व्हिडिओमध्ये. आणि हे रेल्वे हॉस्पिटल आहे, इथे झाडी वगैरे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सिमेंट कॉन्क्रीटचा सुद्धा रोड झालेला आहे. आणि हे मोठे कंपाऊंडची अशी भिंत आहे. इकडे सुद्धा पुढे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. त्याचसोबत पलीकडचं जे आहे ते रेल्वेचा मोठा कारखाना आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे झाडी आहे या साईडला. हा झाडाखाली उभारल्यानंतर खूप आनंद होतो बरं का. हे समोरचं झाड ते अंजिराचं आहे, पलीकडच्या साईडला ते लिंबुनीचं आहे, संत्री आहे, बरीचशी झाडं आहे ती फुलांची वगैरे आहे ती. अशोकाचं झाड आहे हे. तर झाडं भरपूर असणं खूप काळाची गरज आहे बरं का. मला तर वाटतंय की रेल्वे कर्मचाऱ्यांनी झाडांवरती भरपूर प्रेम केलेलं आहे. हे समोरचं चक्कूचं झाड आहे बरं का. आणि ह्याला फुलं किती लागलीत पांढरी बघा की किती छान वाटतं ते. समोरच्या साईडला सुद्धा एक झाड आहे, अशी फुलं लागली ती. ते सकाळच्या पारी सकाळी सकाळी लवकर आपण बघितले की ते गळून पडलेले असतात काय आणि काय फ्रेश लागतात असं आहे. म्हणजे जितकी गळती असते तितकीच फुलं पण लागतात. त्याचसोबत असं ओपन जर जागा असेल तर रेल्वेनं हे झाडांसाठी गुंतवलेली आहे बरं का. आणि कंट्रेक्शनची पण कामं चालू आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समोरच्या साईडला वार्ड आहे. वार्ड म्हणजे तो जेंट्स लेडीज वार्ड आहे. ॲडमिट वगैरे करण्याची सोय आहे तिथे समोरच्या साईडला.
आता इथून पुढं मात्र रेल्वेच्या नोकऱ्या फारशा मिळणार नाही त्या. काम चालू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे माहिती आहे का, ह्याला चारी बाजूनी असं कंपाऊंड मारलेलं आहे बरं का. ही त्याची झाडं दिसते तुम्हाला, ती चारी बाजूनी कंपाऊंड मारल्यामुळे काय होतं, आत कुठे शेळी, गाई, म्हशी जात नाहीत, त्याच्यामुळं बऱ्यापैकी झाडं सेफ्टी राहतात. ही समोरचा रेल्वेचा कारखाना. आम्ही लहानपणी सुद्धा दसरा वगैरे असेल तर रेल्वेच्या कारखान्यात यायचो आणि ते छोटंसं रेल्वे इंजन होतं बघा, तिथं आम्ही फोटो वगैरे काढायचो. लईच मोठा आनंद. आणि पहिली जी एकदम छोटी जी रेल्वे होती ती ह्या भागातनं जायची बघा इकडून. आता इथं मोठी मोठी कंस्ट्रक्शनची कामं चालू आहेत आता. आणि पहिलं कंपाऊंड आहे ते हे जुनं, हे जुनं कंपाऊंड आणि नवीन इकडं. समोरच्या साईडला पार्किंग व्यवस्था आहे. OPD वगैरे सगळं हिथं आहे. चला तर मित्रांनो, मला ही व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनेलला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.